चिकनला टाइम लागतो भाजू, तेल टाकलं.
हे बघ, हे ह्यातलं दोन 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 चमचे अं, ह्यो टाक, दोन चमचे हे दोन हे दोन टाक, मग तिखट होत जरा धर.
आणि अं, मी- मीठ टाकू का ना?
मीठ टाक ना.
ती प्लेट कर वरती, म्हणजे प्लेटवर ठेव. हा.
समजलं? आणि चमचे ना ह्याच्यात अं, हे करू नको.
रात्रीच्या जेवणाक सुरुवात झालेली आहे आणि चिकन बनवूक सुरू घेतल्यानी या चिकन का बारीक करूक.
घे जा ना, घे ना.
ऋषी काय करता?
Chicken sixty five, chicken sixty five बनता. खाऊ केव्हा?
आणि चिकन मसाला.
आता तुमका बाहेर दाखवतोय, बाहेरचा लोकेशन काय चालू आता.
स्मूथ आहे.
भाताचं टोप ठेवलेलो हा आणि शैलेश सावंत आग फुकता.
ढवळ ढवळ जरा ढवळ त्याका.
फक्त हळू.
ढवळ, ढवळ.
कार्यकर्ते कामाक लागले तर.
का हा, बाकीचे कार्यकर्ते गेले काय?
त्यांची मुलाखत घे, बारक्याची घे.
और बाप्या काय म्हणता?
मस्त.
काय कर जेवण झाला?
काय ठेवली अरे?
काय चालू आहे या? काय भात ठेवलंय.
चालू भात शिजता.
डाळ.
ती तुमच्या हे काढायची असेल ना, बोलतोस तू भजी, तर मग तिथेच काढा.
हा, तिथे काढू.
चिकन काय चिकन बनवलं काय गेलं ना?
हा, काढलंय. सिक्स्टी फाय बनवता, chicken sixty five Rishi.
Chicken chicken sixty five Rishikesh Palekar आणि
कोणाला नेटवर्क आहे?
राईस नाईन्टी फाय शैलेश सावंत.
हा, नाही नाही, हे आम्ही शिव मावळे भाले आहेत आमच्याकडे.
हा, वाले आहे.
आग फूक.
अरे आग फुकलेली परत गेली. अरे आपल्याला जळत नाही.
द- हे झाली ती.
ओली ती ही झाली, एक दमट झाली इथे पावसामध्ये ती.
हा, ओ भिजल्यामुळे ती दमट झाली.
चल चल, अरे चल उठ. ए, अभय, आधी यांका म- पोरांका ह्या करून दे रे. अं, तुझा भजी करून दे, नंतर तू ह्या कर, आम्ही सगळे कर.
भजी. अरे तू तुझी खाली खाया.
फुक तर फुक चल.
दा झाली.
माझा भाव चिकन सिक्स्टी फाय बनवता. असा नाचान.
हय बघ, कडे दाखव हय.
वाईट ना बरोबर?
चांगलं भाज हा.
हा व्यवस्थित भाज.
कच्चा राहतला नाही तर चिकन कोंबडी पोटात ओरडत राहतली.
हा अरे बाहेर बसलेले आहेत ना ते घेतील बरोबर.
आय हो, कढईमध्ये चिपकली वाटता.
अरे चिपकली कडक केवढी.
अरे मेल्या दारू फिरता गोला.
मेल्या वड्याचा झारो केवढं मोठा तो लागला ना खाली,
काय लागला?
चिपकले ते.
गटर लागत खंय चिपकला? हा पहिला सोडल्यानंतर तसंच होता.
कमी कमी टाक, कमी कमी टाक, बरोबर कमी कमी टाक.
ती मधी पण तशीच व्हायची होती.
काय झालं?
पप्पा बरोबर करता तो.
हे जा चाकण्यावाल्यांना देऊन ये.
काय
चाकण्यावाल्यांना.
काल डाळ झाली नाही हा पातळ होते म्हणतोय.
अरे घट्ट बोल.
पत्ते खेळून मजा आली.
हम्म
अरे हात भाजलेला
कसं पाट पाटरो पाटरो.
प्रत्येक खेळूक मजा येते.
दिसत नाही आहे.
अरे वणव्याने का टाकतं असाच जेवणा बनवशी? हा
अरे मेल्या काही जायचे
पडला खाली बघ.
काय जायचा.
सुपारी, आमच्यात पण कच्ची सुपारी होती.
पण आमचे कोट फिटले रे, हे गलती आहे.
मग मी होतो ना ते मारली ना.
तू काय शिल्लक
व्हेज वाला कोण आहे? जितोय फक्त.
तू दीपक
हा दर्शन तीन जण आहेत. पप्या खातो चिकन.
व्हिडिओ काढतोय.
माथ्यावर घेऊन टीव्हीचा बाजार.
नाही लात बसायची मरू दे, पण पकडली तर.
हा पकडले ना उलटा कबड्डी कबड्डी आउट.
ए पोलिओ झाला मला पोलिओ. ए भाई ए बुवा पोलिओ. ओ ओ ओ इश्क कितना तड़पावे, ओ ओ ओ इश्क कितना तड़पावे. जो सरळ नाही धावत त्याला बोलतात यार धावा.